Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. पंतप्रधानपदाची घेतली तिसऱ्यांदा शपथ. महाराष्ट्रातील सहा जणांचाही समावेश. महाराष्ट्रातील मंत्री नितीन गडकरी, पियुष गोयल, रामदास आठवले, प्रताप जाधव, रक्षा खडसे. लोकसभा निवडणुकीत दोनशे त्र्याण्णव जागा जिंकत बहुमत मिळवणाऱ्या एनडीए सरकारचा शपथविधी सोहळा रविवारी सायंकाळी देश-विदेशातील मान्यवरांच्या उपस्थितीत राष्ट्रपती भवन येथे पार पडला. नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपदासह एकूण बहात्तर मंत्र्यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पद व गोपनीयतेची शपथ दिली. ज्यात महाराष्ट्रातील नितीन गडकरी, पियुष गोयल, प्रतापराव जाधव, रामदास आठवले, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ यांनी शपथ घेतली. महाराष्ट्राचा टक्का घसरला. गेल्यावेळी महाराष्ट्रातील आठ मंत्री होते. त्यापैकी नारायण राणे, डॉ. भागवत कराड यांना यंदा स्थान मिळाले नाही. रावसाहेब दानवे, डॉ. भारती पवार, कपिल पाटील यांचा पराभव झाल्याने त्यांचा विचार झाला नाही. यंदा राज्यातील सहा जणांचा समावेश झाला आहे. चार जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर भाजपप्रणित एनडीए आघाडीने बहुमत प्राप्त केले. त्यानंतर झालेल्या एनडीए संसदीय नेत्यांच्या बैठकीत नरेंद्र मोदी यांची नेतेपदी निवड केल्यानंतर त्यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सत्तास्थापनेचा दावा केला होता. त्यानुसार रविवारी नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील एनडीए सरकारचा शपथविधी पार पडला. सायंकाळी सव्वा सात वाजण्याच्या सुमारास राष्ट्रपतींचे आगमन झाल्यानंतर राष्ट्रगीत झाले. त्यानंतर सर्वप्रथम नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतली. त्यांच्या पाठोपाठ राजनाथ सिंह, अमित शहा, नितीन गडकरी, J P Nadda, Shivraj Singh Chauhan, Nirmala Sitharaman, S Jaishankar यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. महापालिकेतून थेट केंद्रात मंत्री होणारे मोहोळ ठरले पहिले. पुणे महापालिकेच्या सभागृहातून थेट केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश होणारे मुरलीधर मोहोळ हे पहिले व्यक्ती आहेत. यापूर्वी पुणे महापालिकेच्या सभागृहातून अनिल शिरोळे, गिरीश बापट खासदार झाले, पण त्यांचा केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश झाला नव्हता. गणपती मंडळ कार्यकर्ता, बूथवरचा कार्यकर्ता, वॉर्डातला कार्यकर्ता, नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष, महापौर, खासदार आणि आता केंद्रात मंत्री असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला आहे.
आपण Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.